तर पब्लिक, कसे आहेत तुम्ही? आज तणसाची ऑर्डर डाव वझरला आहे, तर वझरला नेणार आहे. घरचंच ड्रायव्हर घरचंच भरणार होई. तर हे बघा, गाडी पण भरली. मुंडेगावपाशी आलो, तर दुकानात गेलो तो ओमपुडे आणायला. तर हे बघा, ओमपुडे पण खाली. तर वाडीवरपर्यंत आलो तो वाडीवर सोडला. मग गवळण्यापाशी गवळण्यापाशी काट केला गाडीचा. तर हे बघा, तिथून मग डा नाशिकच्या रोडला आलो तो, तर पुलावर गाडी साईडला लावली. मग चहा प्यायला आलो तो. सकाळी चहा नव्हते प्यायले, तर चहा पिले. तर पुढे तिथून निघलो, डिझेल टाकलं. आता वझरलाच भेट. तणस पण खाली करतो. हे बघा, गाय येते. गाडी खाली झाली, तिथून पण निघलो. आता खाली झाली, आता घरी जाणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.